नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरलेली अंडी. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी सहा अंडी उकडून घेतलेली आहेत आणि मसाल्यासाठी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा चिरून घेतलेला आहे, एक टीस्पून धने, एक टीस्पून खसखस, एक टीस्पून जिरं घेतलेलं आहे, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि पाव वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो जाड चिरून घेतलेला आहे. याची नंतर आपण पेस्ट तयार करून घेणार आहोत. फोडणीसाठी एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे काही कोरडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये वन फोर टीस्पून हळद, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून कश्मीरी लाल मिरचीची पावडर, चवीपुरतं मीठ आणि एक टीस्पून इतकं लाल तिखट घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपण वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक टीस्पून इतकं तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे. यामध्येच आता आपण चिरून घेतलेला कांदा काढून घेऊया आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांदा भाजून झालेला आहे. यामध्येच किसून घेतलेलं सुकं खोबरं काढून घेऊया आणि हे सुद्धा लाल होईपर्यंत भाजून घेऊया. गॅस आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि खोबरं भाजून झालेलं आहे. यामध्येच धने, जिरे आणि खसखस काढून घेतलेली आहे. आता हे सुद्धा कांदा खोबऱ्यासोबत आपल्याला दोन मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरतीच दोन मिनिटांसाठी एकसारखं हलवून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित आपण भाजून घेतलेले आहेत. आता गॅस बंद करून घेऊया आणि हे सर्व जिन्नस व्यवस्थित थंड करून घेऊया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. भाजून घेतलेले सर्व जिन्नस थंड झालेले आहेत, तर ते सर्व यामध्ये काढून घेऊया.
यामध्येच आलं आणि लसूण, कोथिंबीर. आता आपण पाणी न टाकता मिक्सरला वाटून घेणार आहोत. सर्व जिन्नस आपण मिक्सरला पाणी न टाकता वाटून घेतलेले आहेत. आता यामध्ये हळद, लाल तिखट, मीठ जे घेतलेलं आहे ते सर्व यामध्येच काढून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. इथे आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वाटण आपण काढून घेतलेलं आहे. सेम भांड्यामध्ये मी टोमॅटो काढून घेते आणि मिक्सरला वाटून घेते. इथे आपली टोमॅटोची पेस्ट बनवून तयार झालेली आहे. बाजूला ठेवून घेऊया. गॅसवरती मी एक कढईमध्ये तीन ते चार टेबलस्पून तेल काढून घेतलेलं आहे आणि तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्येच बारीक चिरून घेतलेला कांदा काढून घेऊया आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. जोपर्यंत आपला कांदा परतून होतोय तोपर्यंत आपण अंड्याच्या आतमध्ये मसाला भरून घेऊया. आपण जे अंडे उकडून घेतलेले आहेत त्याला आता आपण कट देऊन घेणार आहोत. तर हे बघा, फक्त अर्धवट आपल्याला हे असं कट करून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे सर्व अंडी आपण याच प्रकारे कट करून घेऊया. सर्व अंड्यांना आपण या प्रकारे कट करून घेतलेला आहे ना. आता आपल्याला जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो यामध्ये भरून घ्यायचा आहे. हे बघा, हे बघा व्यवस्थित प्रेस करून घेऊया आणि याच प्रकारे सर्व अंड्यांमध्ये मसाला भरून घेऊया. सर्व अंड्यांमध्ये आपण व्यवस्थित मसाला भरून घेतलेला आहे. थोडासा मसाला जो उरलेला आहे तो आता आपण वापरणार आहोत. कांदा इथे छान लालसर झालेला आहे. उरलेला जो मसाला होता तो सर्व मी कांद्यावरती काढून घेतलेला आहे. आता मिनिटभर यामध्ये परतून घेऊया. गॅस इथे आपल्याला आता मीडियम करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरती एक ते दोन मिनिटांसाठी हा मसाला कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे. मसाला आपला परतून झालेला आहे. टोमॅटोची जी प्युरी करून घेतलेली ती सर्व यामध्ये काढून घेऊया आणि ही सुद्धा वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. आता आपण जी भरून घेतलेली अंडी आहेत ती यामध्ये एक एक करून या प्रकारे काढून घेऊया. हे बघा, आणि अगदी हलक्या हाताने मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. अंडी मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेली आहेत. मी एक वाटी गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते यामध्ये काढून घेते.
हे बघा, एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. गॅस इथे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी छान भाजी शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत, झाकण उघडून बघूया. हे बघा, आपली भाजी इथे मस्तपैकी शिजलेली आहे. वरतून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि हलक्या हाताने एकदा मिक्स करून घेऊया. तुम्हाला ग्रेव्ही जितकी हवी आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली भरली अंड्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. नेहमी नेहमी तीच अंड्याची रस्सा भाजी, अंड्याची भुर्जी किंवा इतर अंड्याचे प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तर आजची ही अंड्याची वेगळी recipe तुम्ही घरी नक्की ट्राय करू शकता. आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.